नमस्कार मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वात आनंदाची बातमी, अखेर राज्य सरकारने ग्रामीण घरकुल योजनेच्या अनुदानात 50,000ची भरघोस वाढ केलेली आहे. आज 10 नोव्हेंबर 2025 ग्रामीण विकास विभागांतर्गत एकाच वेळी तीन महत्त्वाचे GR काढण्यात आले आहेत. तुम्ही जर घरकुलीसाठी अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा आणि लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण आता पुढची माहिती सर्वात महत्त्वाची आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वांसाठी घरे या केंद्र सरकारच्या धोरणानुसार आपल्याला राज्यातील बेघर व कच्च्या घरात राहणाऱ्या बांधवांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांना मोठे बळ मिळालेलं आहे. सरकारने सर्वसाधारण प्रवर्गासाठी, अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गासाठी असे तीन वेगवेगळे GR जारी केले आहेत. म्हणजेच या तिन्ही प्रवर्गासाठी पात्र लाभार्थ्यांना आता अतिरिक्त अनुदान मिळणार आहे. या नियमामुळे तुमच्या बँक खात्यात किती रक्कम जमा होणार हे समजून घ्या. पूर्वी जे घरकुल अनुदान नरेगा सोडून 1,60,000 रुपये मिळत होते, त्यात थेट 50,000ची वाढ झालेली आहे. म्हणजेच आता तुम्हाला घर बांधण्यासाठी एकूण अनुदान 2,10,000 रुपये पर्यंत मिळणार आहे. ही 50,000ची रक्कम राज्य सरकारच्या हिश्श्यातून दिली जाणार आहे. 4 एप्रिल 2025 रोजी या वाढीव अनुदानास मान्यता मिळालेली होती आणि आता आजच्या GRद्वारे ही रक्कम वितरित करण्यासाठी नवीन लेखा शीर्षक सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा स्पष्ट होतो की अर्थसंकल्पीय निधीतून हे अतिरिक्त 50,000 रुपये लवकरच मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये थेट जमा केले जाणार आहेत. ही रक्कम टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे.